नमस्कार, आपणा सर्वांचं दक्ष टाइम 24 लाईव्हमध्ये सहर्ष स्वागत. आजच्या विशेष बातमीपत्रामध्ये आपण पाहणार आहोत, खासदार निलेश लंके यांनी शेख मोहम्मद महाराजांचे घेतले दर्शन, तर कांदा निर्यात व दुधाच्या भाववाढीसाठी प्रयत्न करणार असल्याचं यावेळी त्यांनी बोलताना सांगितलं. याबाबत सविस्तर वृत्त आपण जाणून घेऊयात. श्रीगोंदा येथील श्री संत शेख मोहम्मद महाराजांचे दर्शन लोकसभेची निवडणूक पार पडताच खासदार निलेश लंके यांनी घेतले. यावेळी मोठ्या संख्येनं नागरिक, कार्यकर्ते तसेच नेते मंडळी उपस्थित होते. श्रीगोंदा शहराच्या वतीनं व वृद्धेश्वर बँकेच्या वतीनं श्री संत शेख मोहम्मद महाराज यात्रा कमिटीच्या वतीनं नवनिर्वाचित खासदार निलेश लंके यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी दक्ष टाइम 24 लाईव्हशी बोलताना खासदार निलेश लंके म्हणाले,
सर्व आमचे महाविकास आघाडीचे नेते मंडळी असो, सर्वच आमचा तरुण वर्ग असो, यांच्या श्रेयामुळं आज मला त्या ठिकाणी विजयश्री प्राप्त झाली आणि ती प्राप्त झाल्यानंतर आपण देवदेवतांचे आशीर्वाद घेतले पाहिजे, देवदेवतांसमोर नतमस्तक झालं पाहिजे. या हेतूने आज मी शेख मोहम्मद महाराजांच्या दर्शन घेतलं आणि महाराजांना, बाबांना प्रार्थना केली की येणाऱ्या 5 वर्षामध्ये या मतदारसंघातील अनेक प्रलंबित प्रश्न आहे, ते प्रश्न सोडवण्यासाठी तुमच्या आशीर्वादाची या ठिकाणी माझ्यासारख्या एका सर्वसामान्य कार्यकर्त्याला गरज आहे. त्यामुळे आज या ठिकाणी बाबांसमोर नतमस्तक झालं आणि मला निश्चित खात्री आहे हे सर्व प्रलंबित प्रश्न सोडवण्यासाठी परमेश्वर मला ताकद देईल. मतदारसंघामध्ये सगळ्यात महत्त्वाचं, मी ज्यावेळेस जनसंवाद यात्रेच्या माध्यमातून केलं त्यावेळेस माझ्या समोर एक लक्षात आलं, बऱ्याच वेळा पाणी आहे पण शेतकऱ्यांना पाणी मिळत नाही. पाण्याचा प्रश्न श्रीगोंदा तालुक्यात महत्त्वाचा आहे आणि त्याबरोबरीने एक बेरोजगारीचा प्रश्न, पण सगळ्यात प्रामुख्याने मुख्य प्रश्न येतो पाण्याचा प्रश्न. तो प्रश्न निश्चित आपण येणाऱ्या 5 वर्षामध्ये शेतकऱ्यांचं समाधान होईल अशा पद्धतीने तो प्रश्न सोडू. बेरोजगारीच्या बाबतीत सुद्धा माझा तर अजेंडा आहे, प्रत्येक तालुक्यात MIDC झाली पाहिजे. तो अजेंडा सुद्धा आपण व्यवस्थितरित्या प्रत्येक ठिकाणी औद्योगिकरण वाढवण्यासाठी प्रयत्न करणार आहे. निकाल ज्यावेळेस लीड होतं त्याच वेळेस पवार साहेबांचा फोन आला, पवार साहेबांनी शुभेच्छा दिल्या.
नवीन आता आपण खासदार झाला आहात, तर मग श्रीगोंदा किंवा दक्षिण मतदारसंघासाठी काय आपली नवीन नवीन रचना काय असेल, कामाची दिशा काय असेल?
नवीन विजन सगळ्यात महत्त्वाचं आता सध्या ज्वलंत प्रश्न येतो माझ्या शेतकऱ्यांसमोर, कांद्याची निर्यात बंदी उठली पाहिजे आणि शेतकऱ्यांच्या दुधाला बाजारभाव मिळाला पाहिजे. त्यामुळे आचारसंहिता उठल्यानंतर मी शेतकऱ्यांच्या कांद्याची निर्यात बंदीबाबत आणि दुधाच्या दरवाढीबाबत एक आंदोलन त्या ठिकाणी करणार आहे. कसं असतं, राजकारणामध्ये काही सस्पेन्स असतात, काही सिक्रेट असतात.
त्यामुळं त्या गोष्टी मी सांगू शकत नाही, पण त्यांचं मीडियाद्वारे आपण ज्यावेळेस सगळ्यांचं आभार मानले त्यावेळेस त्यांचे सुद्धा आभार मानणे हे आपलं कर्तव्य आहे, त्यामुळे मी त्यांचे सुद्धा आभार मानले.
सुजय विखे प्रेस मीडियावाल्याला दांडक्यावाले म्हणून म्हटले आणि त्यांची अवस्था झाली, तर तुमच्याबरोबर सोशल मीडिया आहे, दांडक्यावाले आहे, त्याबद्दल काय सांगाल?
सोशल मीडिया हा सध्याच्या परिस्थितीत राजकारण असो किंवा ज्या ज्या ठिकाणी अन्याय अत्याचार असो त्या ठिकाणी खऱ्या अर्थाने अंकुश ठेवण्याचं काम करतो. म्हणजे जे प्रशासन चालतं त्या प्रशासनावर खऱ्या अर्थाने अंकुश ठेवण्याचं काम करतो, ते म्हणजे आमचा प्रेस मीडिया असो किंवा सगळ्या डिजिटल मीडिया असो ते करतात. त्यांच्याबाबत बोलणं हे चुकीचं आहे. शेवट आज त्यांच्यामुळं खऱ्या गोष्टी समाजापर्यंत पोहोचतात, त्यांच्यामुळं ज्या ठिकाणी चांगल्या गोष्टी घडतात त्या समाजापर्यंत पोहोचतात. अन्याय अत्याचार ज्या एखाद्या ठिकाणी होतो आणि त्या ठिकाणी जर अधिकारी वर्ग जर त्या गोरगरिबांना न्याय देत नसेल तर या माझ्या मीडिया च्या माध्यमामुळे त्यांना न्याय देणं भाग पडतं. जिल्हा विभाजन तर झालं पाहिजे. जिल्हा विभाजन झालं तर आपल्या भागाला अजून विकासाची चालना मिळेल. या श्रीगोंदा तालुक्यातच नव्हे पण या नगर जिल्ह्यामध्ये येणाऱ्या कालखंडामध्ये सर्वच्या सर्व महाविकास आघाडीचे आमदार या जिल्ह्यामध्ये निवडून येण्यासाठी मी माझ्या प्रयत्नाची पराकाष्ठा करणार आहे.
निलेश लंके प्रतिष्ठान श्रीगोंदा यांची भूमिका काय असणार आहे?
महाविकास आघाडीचा निर्णय हाच त्या प्रतिष्ठानचा निर्णय असेल.
श्रीगोंद्यामध्ये नेहमी संपर्कात राहण्यासाठी आपण काय योजना करणार आहात?
काय नाही, इथं आमचे सगळे स्थानिक नेते मंडळी आहे, त्यांच्या माध्यमातून प्रत्येकाशी संपर्क राहण्याचा प्रयत्न करणार आहे. आणि मी एक मोबाईल कार्यकर्ता म्हणून माझ्याकडे पाहिलं होतं, त्यामुळे मला काय लय असं कुठं ऑफिस कुठं लय बसायची आवश्यकता नाही. माझ्या मोबाईलवर यंत्रणा चालते. इथं जरी आलं तुम्ही राहुल दादांचं ऑफिस आहे, कुठं गेलं की बाबासाहेबांचे, घनश्याम अण्णांचे, आमचे नगराध्यक्ष मनोहर दादा पोटेंचे, आमच्या राजूदादा गोरेंचे, आमचे MD शिंदेंचे, साजन भाई यांचे, हे सगळ्यांचं ऑफिस आहे, माझंच ऑफिस आहे ना, त्याच्यामुळे सगळ्याच ऑफिसमधून बसून आपला कारभार करायचा.
शेवटचा प्रश्न, तुम्ही आता सांगितलं की इथलचा प्रत्येक जण हा खासदार आहे आणि मी सेवक आहे, संकल्पना काय आहे?
बरोबर. शेवट राजकारणामध्ये जनता ही राजा असते आणि जनतेचा जो प्रतिनिधी असतो तो सेवक असतो. ही व्याख्या जर समजली तर तो लोकप्रतिनिधी खऱ्या अर्थाने समाजाचं काम करू शकतो. आता बऱ्याच वेळा राजकीय राजकारणामध्ये एखादा लोकप्रतिनिधी निवडून आल्यानंतर तो स्वतःला राजा समजतो आणि त्या जनतेला, माझ्या मतदार जनतेला त्यांना एकदम प्रजा समजतो आणि तुच्छ समजण्याचा प्रयत्न करतो. हे चुकीचं आहे. पण आज मी माझ्या या जनतेला राजा समजतो आणि मी त्यांचा एक सेवक आहे. मी ज्यावेळेस मी सेवक समजणार आहे त्यावेळेस त्यांची प्रामाणिक मी सेवाच करण्याचं काम करणार आहे.
नवनिर्वाचित खासदार निलेश लंके यांच्याकडून नागरिकांना खूप अपेक्षा आहेत. या सर्व अपेक्षापूर्ती लंकेंकडून होणार का हे येणारा काळच ठरवेल. आजच्या खास वृत्तावर तुर्तास येथेच थांबू. पुन्हा भेटू नवनवीन बातम्यांमध्ये. तोपर्यंत जय हिंद. Daksh Times24live, Shrigonda.